जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
बिबी परिसरात पावसाच्या प्रतीक्षेत अखेर स्प्रिंकलर सुरू. मागील दहा ते बारा दिवसापासून लोणार तालुक्यातील बिबी परिसरात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शेतकऱ्यावर मोठे संकट ओढवणार असल्याचे चित्र आता दिसून येत आहे. बिबी गावच्या आजूबाजूच्या परिसरात पाऊस पडला, परंतु बिबी परिसरात पाऊस न पडल्याने अखेर शेतकऱ्यांनी आता स्प्रिंकलर सुरू केले आहे. बिबी परिसरात सोयाबीन व कपाशी पिकाचा पेरा मोठ्या प्रमाणात झाला असून या पिकांना सध्या दमदार पावसाची गरज आहे. काही दिवसापासून वातावरणात बदल झाला असून नुसते ढगाळ वातावरण दिसून येत आहे, परंतु पाऊस मात्र पडत नसल्यामुळे शेतकरी मात्र चिंतातूर झाला आहे. सोयाबीन व कपाशीचे पीक पाण्यावाचून सुकत आहे. काही शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था असणाऱ्यांनी स्प्रिंकलर चालू केले आहे. विजेचे लोडशेडिंग व लाईटची ये जा चालू असते, त्यामुळे पिकाला पुरेसे पाणी देणे होत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. पाऊस जर लवकर आला नाही तर शेतीच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. यावर्षी पावसाने चांगली सुरुवात केली होती, पेरणी सुद्धा वेळेवर झाली होती, त्यामुळे यावर्षी तरी चांगले पीक येतील व कर्जाचे ओझे कमी होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांच्या या आशेवर पाणी फिरते की काय अशी चिंता आता शेतकऱ्यांना वाटत आहे. Bureau report, live Maharashtra one news, Pradeep Chavan, Bibi. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.